नाही र, नाही र, नाही र, नाही र. अरे जो सात मारवल मारवल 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 र. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो, ओ हैया, ओ हैया, ओ हैया, ओ हैया, ओ हैया, ओ हैया. छान. लाटावरी लाटा सागराच्या लाटा, लाटावरी लाटा सागराच्या लाटा, लाटावरी लाटा सागराच्या लाटा, लाटावरी लाटा सागराच्या लाटा. आल्या र, आल्या र, आल्या र, आल्या र. अरे जो सात मारवल मारवल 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 र. वा.
जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या.
एक होता लाकूड तोड्या.
जंगलात लाकडे तोडायचा.
जंगलात लाकडे तोडायचा.
एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली.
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 लाकूड तोड्या रडाया लागला. लोळाया लागला.
कडा कडा लोळायला लागला.
लाकूड तोड्या रडाया लागला. गडा गडा लोळाया लागला. एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी.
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 नाही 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 देवी ही नाही माझी.
नाही
नाही नाही देवी ही नाही माझी. नाही नाही देवी ही नाही माझी. लाकूड तोड्या रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला. लाकूड तोड्या रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला. आली
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
पुन्हा पाण्यातून देवीवर आली.
पुन्हा पाण्यातून देवीवर आली.
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी.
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 होय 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 ही देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
लाकूड तोड्या हसाया लागला, आनंदाने नाचाया लागला.
हसाया लागला,
लाकूड तोड्या हसाया लागला, आनंदाने नाचाया लागला.
थेंब वाजती, गाणे गातो वारा.
गाणे गातो वारा.
टप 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 थेंब वाजती,
टप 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 थेंब वाजती.
गाणे गातो वारा.
गाणे गातो वारा.
विसरा आता पाटी पुस्तक.
विसरा आता पाटी पुस्तक.
विसरा आता पाटी पुस्तक.
विसरा आता पाटी पुस्तक.
मध्येच झेला गारा.
मध्येच झेला गारा.
पाऊस आला रे पाऊस आला.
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 घराघरावर कौलारावर.
घराघरावर कौलारावर.
आले रे रिमझिम पाणी.
आले रिमझिम पाणी.
घराघरावर कौलारावर.
घराघरावर कौलारावर.
आले रिमझिम पाणी.
आले रिमझिम पाणी.
गुणगुणती झाडांची पाने.
गुणगुणती झाडांची पाने.
हिरवी हिरवी गाणी.
हिरवी हिरवी गाणी.
गुणगुणती झाडांची पाने.
गुणगुणती झाडांची पाने.
हिरवी हिरवी गाणी.
हिरवी हिरवी गाणी.
आनंदे हंबरते गाई.
आनंदे हंबरते गाई.
समोर.
विसरून सारा.
समोर दिसून सारा.
विसरा आता पाटी पुस्तक.
विसरा आता पाटी पुस्तक.
मजेत झेला गारा.
मजेत झेला गारा.
पाऊस आला रे पाऊस आला.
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 मला न कळता पहा कसे हे.
मला न कळता पहा कसे हे.
पाय लागले नाचू.
पाय लागले नाचू.
मला न कळता पहा कसे हे.
मला न कळता पहा कसे हे.
पाय लागले नाचू.
पाय लागले नाचू.
फुलासारखे थेंब उतरती.
फुलासारखे थेंब उतरती.
किती फुले मी वेचू.
किती फुले मी वेचू.
फुलासारखे थेंब उतरती.
फुलासारखे थेंब उतरती.
किती फुले मी वेचू.
किती फुले मी वेचू.
ताथै ताथै मोर नाचतो.
ताथै ताथै मोर नाचतो.
भिजून चिंब पिसारा.
भिजून चिंब पिसारा.
विसरा आता पाटी पुस्तक.
विसरा आता पाटी पुस्तक.
मजेत झेला गारा.
मजेत झेला गारा.
पाऊस आला हो पाऊस आला.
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 टप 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 थेंब वाजती.
टप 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 थेंब वाजती.
गाणे गातो वारा.
गाणे गातो वारा.
विसरा आता पाटी पुस्तक.
विसरा आता पाटी पुस्तक.
मजेत झेला गारा.
मजेत झेला गारा.
पाऊस आला रे पाऊस आला.
बॉल मारायचो नाही, परड्यात बॉल मारलो का आउट झालो.
सोशी काकांचे संबंध चांगले आहेत, त्यामुळे
सांगितलं, माझ्या इथे परड्यात बॉल मारू नका.
आता तू काय?
या आत या जरासं. आत या मॅडम. मॅडम जरा पुढे या. इथे इथे.
2 दिवसापूर्वी माझ्या खिडकीची काच फुटली, याला जबाबदार कोण?
यो यो.
आता आम्हाला आता आम्ही काय करतो, इकडून तिकडे खेळतो.
काकू, काकू, परत मारणार नाही.
आणि काकू खूप मनाने चांगले आहेत, सांगितलं तर ते ऐकतात.
गेले महिनाभर मी बघते, माझ्या इथे बॉल येतोय.
बाई, परत नाही मारणार.
दुसरी खिडकी परत नाही फुटलो.
मला म्हातारीला जमत नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला तुमच्याकडे बघून, पण याच्या पुढे असं होता कामा नये.
सॉरी सॉरी काका.
पुढच्या वेळी होतं ना, आता काय बोलतो.
जंगलात लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या.
एक होता लाकूड तोड्या.
जंगलात लाकडे तोडायचा.
जंगलात लाकडे तोडायचा.
एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली.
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 लाकूड तोडा रडाया लागला. लोळाया लागला.
गडा गडा लोळायला लागला.
लाकूड तोड्या रडाया लागला. गडा गडा लोळाया लागला. एकदा पाण्यातून देवीवर आली. एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी.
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 नाही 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 देवी ही नाही माझी.
नाही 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 देवी ही नाही माझी.
नाही नाही देवी ही नाही माझी.
नाही नाही देवी ही नाही माझी.
लाकूड तोड्या रडाया लागला. गडा गडा लोळाया लागला. लाकूड तोड्या रडाया लागला. गडा गडा लोळाया लागला. आली.
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
पुन्हा पाण्यातून देवीवर आली.
पुन्हा पाण्यातून देवीवर आली.
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी.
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 होय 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 ही देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
लाकूड तोड्या हसाया लागला. आनंदाने नाचाया लागला.
हसायला लागला.
आनंदाने नाचायला लागला.
लाकूड तोड्या हसाया लागला. आनंदाने नाचाया लागला.